हॉटेल जय महाराष्ट्र. नमस्ते शेठ.
नमस्ते.
प्रथमतः आपलं स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये MH food diary महाराष्ट्राचे खाद्य संस्कृती. तर आपण आपल्या हॉटेलबद्दल सांगा, कसा आपला प्रवास सुरू झाला आणि आपलं नाव आणि पूर्ण डिटेल, हॉटेल कोणत्या लोकेशनला आहे, ॲड्रेस पूर्ण जरा व्ह्युअर्सना डिटेल सांगा.
नमस्कार, माझं नाव लक्ष्मण जगन्नाथ देशमुख, विखळे, तालुका खटाव, जिल्हा सातारा. माझे हॉटेल मल्हारपेठ पंढरपूर रोड, विखळे, जय महाराष्ट्र हॉटेल म्हणून आहे. मी एक वर्षापूर्वी हॉटेल चालू केले असून या हॉटेलमध्ये सर्व नॉनव्हेज व्हेज पदार्थ व मटण, गावरान चिकन, परत कबाब वगैरे सर्व.
हॉटेल जय महाराष्ट्र. नमस्कार मंडळी, हॉटेल जय महाराष्ट्र मल्हारपेठ पंढरपुर रोड या ठिकाणी आज आपण आलेलो आहे. MH food diary महाराष्ट्राची खाद्य संस्कृती चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. गर्दी बघून आपल्या लक्षात आलं असेल, खूपच छान असं या ठिकाणचं फूड आहे. हॉटेल जय महाराष्ट्र. अच्छा, हे आपले तांबडा रस्स्याचे मसाले आहेत ना?
मसाले.
काय काय राहतं याच्यामध्ये सांगा.
पहिलं घेतलं खोबरं, व्हाईट तीळ, धना, जिरा, खसखस, लवंग, काळी मिरी, हिरवी मिरची, मसाला मिरची, तमालपत्री, दालचीन.
ओके. हां. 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 ओके. आता हे सगळं पूर्ण ग्रेड बारीक पिसून घ्यायचं, एकदम बारीक असं पिसून घ्यायचं.
पिसून घ्यायचं, बारीक भाजून, हां, रोस्ट करून भाजून घ्यायचं, नंतर पिसायचं.
ओके. भाजून घेऊन मग पिसायचं.
हां, पिसायचं.
ओके.
त्यानंतर हे मसाले.
अच्छा.
हे कांदा लसूण चटणी, घाटी चटणी, हां घाटी, लाल तिखट, चिकन मसाला, हल्दी पावडर, गरम मसाला, मटन मसाला आणि किचन किंग मसाला.
अच्छा. घाटी मसाला आपला. हां. ओके. हां. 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 अच्छा, हे सगळे आपण तेलामध्ये भाजून परत त्याच्यामध्ये आळणी सूप जाणार आणि आपला बनणार तांबडा रस्सा.
भाजून तांदूळ तांबडा रस्सा.
बघूया कसा बनतो तांबडा रस्सा. मस्त असं. आता हे काय बनतंय आपलं?
हे आपलं बनतं आळणी.
आळणी. अच्छा, ह्याच्यामध्ये पहिलं तेल ऍड केलं का? ओके. चुलीवरती या ठिकाणी गावरान बोकड, गावरान कोंबडा, गावरान बोकडाचे मटण या ठिकाणी चुलीवरती बनलं जातं. हॉटेल जय महाराष्ट्र, विखळे फाटा, HP petrol पंपाच्या अपोजिट, जे थाळीबरोबर प्रत्येक थाळीबरोबर आळणी या ठिकाणी मिळतं.
हे नॉर्मल जिरं,
अच्छा, जिरं टाकले तेलामध्ये, जिरं ऍड झालेले आहे.
तो कांदा,
आता एकदम बारीक चिरलेला आता कांदा ऍड झाला याच्यामध्ये. मस्त असा तेलामध्ये भाजून घ्यायचा कांदा, जिरं. आता मस्त असा कांदा लालसर भाजला आहे ना. अच्छा, याच्यामध्ये काय ऍड होणार?
हळद ॲड होणार, हळद
अच्छा, आता हळद ऍड करणार
नॉर्मल हळद ॲड करायची.
नॉर्मल, कारण की आपण बॉईल करताना पण टाकलेली असते ना.
हो,
अच्छा, मटनचं हे आता अळणी सूप आता याच्यामध्ये ऍड करतोय.
मटनचं सूप आता ह्याच्यामध्ये ॲड झालं. आता ह्याला काय होणार, एक उकळी येणार का?
हो हो. एक उकळी आली तर हे धना,
अच्छा, धने ॲड केले याच्यामध्ये, Coconut powder, okay.
coconut powder.
उकळी आल्यानंतर हे आता रेडी होणार ना आळणी?
हो हो.
जे थाळीबरोबर सूप, आळणी सूप असतं. आळणी सूपची क्वालिटी बघा किती छान अशी थिक आहे, जाडसर आहे, एकदम पातळ अजिबात नाहीये. मस्त असा आळणी सूप चुलीवरती या ठिकाणी बनत आहे.
आणि त्याची उपसा
अच्छा, गावरान मटणाचा रस्सा, हा तांबडा रस्सा एकदम झणझणीत मस्त असा गावरान जत्रेतला बेत,
तांबडा रस्सा चुलीवरला.
चुलीवरील गावरान मटण रस्सा. अच्छा, जे आपण मसाले ॲड करून मस्तपैकी भाजून त्याच्यामध्ये जी खोबऱ्याची सर्व पेस्ट आणि ते मसाले ॲड करून आळणी सूप, बरोबर ना, ते ॲड करून हा मस्त असा बनलेला आहे तांबडा रस्सा, मस्त असा बनलेला आहे.
हां. हो हो.
वा वा वा, एक नंबर. आलं लसूण पेस्ट ना, त्याच्यामध्ये तेलामध्ये आलं लसूण पेस्ट ॲड झालेली आहे.
ओनियन,
बारीक चिरलेला कांदा,
टमाटर,
थोडासा टोमॅटो,
हळद, लाल तिखट,
हळद, लाल तिखट,
घाटी मसाला, चिकन मसाला, गरम मसाला, मटन मसाला,
अच्छा घाटी मसाला, चिकन मसाला, गरम मसाला, मटन मसाला आणि किचन किंग.
किचन किंग मसाला.
अच्छा, सर्व मसाले याच्यामध्ये ॲड झालेले आहेत तेलामध्ये मस्त असे.
हे सूप आहे मटनचं.
हे मटनचं सूप, आळणी सूप ना, त्या मटनचं आळणी सूप याच्यामध्ये ॲड झालेलं आहे.
आणि सूप.
मस्त अशी मटन थाळी,
धना,
धना, थोडासा तांबडा रस्सा ॲड झालेला आहे, कोकोनट पावडर थोडीशी ॲड झालेली आहे.
कोकोनट पावडर
अशा पद्धतीने आपलं मटन आता रेडी आहे थाळीसाठी.
रेडी झालं. नॉर्मल सॉल्ट चवीनुसार,
थोडंसं नमक ना, मस्त बॉईल करताना ऑलरेडी नमक टाकले असते, त्यामुळे एकदम थोडंसं नमक टाकायचं.
नमक टाकलं.
आणि स्टाफ जो आहे एकदम व्यवस्थित वेल ट्रेन स्टाफ आहे, सर्व्हिस एकदम उत्तम आहे. आज आपण बघितलं याच्या ठिकाणी बड्डेचा फंक्शनसुद्धा चालू होता. एकदम व्यवस्थितरित्या यांनी अरेंज खूप छान प्रकारे केलं. बड्डेचे जवळपास 150 माणसांचं जेवण आणि जो चालून येणारा ग्राहकसुद्धा एकदम व्यवस्थितरित्या त्यांनी अरेंज केलेला आहे. खूप असं छान हॉटेल जय महाराष्ट्र एकदम मस्त कामकाज चालतं. आणि ह्या ठिकाणी त्यांनी मस्तपैकी मटनची थाळी.
थाळी घेतली.
कशी आहे टेस्ट?
एकदम मस्त.
काय सांगताल व्ह्युअर्सना तुम्ही स्पेशल जय महाराष्ट्र हॉटेलबद्दल?
जय महाराष्ट्र हॉटेल आहे ना, एकदम आम्ही नाव ऐकून होतो म्हणून जेवायला आलो होतो, पण नाव ऐकलं त्याच्यापेक्षा जास्त जेवण मस्त दिलंय.
अच्छा, काय आहे? चिकन मालवणी हाफ. हा, काय नाव तुमचं?
नमस्कार. किरण बेलकर.
आता आपण काय बनवतोय?
दाल.
अच्छा, डाळ बनवतोय का? अरे वा, हे काय काय याच्यामध्ये ऍड केलेलं आहे?
मोहरी, जिरं, कांदा, टॅमॅटो, कस्तुरी मेथी आणि कोथिंबीर.
अच्छा, हां हां, अच्छा, कोथिंबीर. हे छान असं तेलामध्ये भाजून घेतलं का आता पहिलं?
हां हां, तर आपण दाल टाकूया.
अच्छा, याच्यामध्ये डाळ ऍड करायची का? अरे वा, डाळ एकदम जाड अशी मस्त घट्ट डाळ आहे. काय काय ऍड केलं होतं कुकरला लावताना?
कुकरला आपल्याला काय दाल नसते, हळद आणि डाळ.
हळद आणि डाळ
हां, नॉर्मल पाणीमध्ये घट्टमध्ये बॉईल करायचं.
घट्टमध्ये एकदम बॉईल करायचं. किती शिट्ट्या घ्यायच्या?
2 शिट्ट्या.
2 शिट्ट्यामध्ये. मस्त अशी जाड आणि घट्ट अशी डाळ आहे ही. आता ही डाळ रेडी झाली ना, मस्त अशी याला उकळ आलेली आहे आणि सर्व करायसाठी आता रेडी आहे.
हो.
एकदम ठीक अशी जाड आहे, बघा किती ठीक आहे एकदम ना.
हे दाल तडका.
अरे वा, दाल तडका बघितला आपण कसा बनलेला होता. आता त्याच्यामध्ये मस्त की मिरचीची फोडणी आणि तरीची फोडणी जाऊन दाल तडका रेडी आहे. हा पनीर मसाला का?
हां, पनीर मसाला.
हा पनीर मसाला,
ह्यो दाल तडका आहे.
हा दाल तडका,
हे काजू मसाल्याची.
काजू मसाल्याची ग्रेव्ही ना. काय आहे? पनीर मसाला. पनीर मसाला.
असा या ठिकाणी थाळीसाठी प्रिपेअर होतोय. मिनिट. हॉटेल जय महाराष्ट्र
हॉटेल जय महाराष्ट्र एक नंबर, एकदा नक्की या.
सर्व्हिस आणि हॉटेल टेस्ट जेवणाची एक नंबर आहे. एक वेळ अवश्य भेट द्या. नॉनव्हेज याच्यात मी आलेलो होतो.
अच्छा, छान.
नॉनव्हेज सुद्धा एक नंबर आहे.
कशी आहे टेस्ट?
एक नंबर आहे. जेवण एक नंबर आहे, घरच्यासारखं.
चांगलं टेस्टी आहे जेवण.
कशी आहे टेस्ट?
टेस्ट एकदम मस्त आहे आणि तुम्ही जरूर एकदा इथे व्हिजिट करू शकता.
कशी आहे टेस्ट?
एकदम एक नंबर आहे.
अच्छा, कुठून आलात तुम्ही?
आम्ही तसं सांगोलच आहे, कराडला गेलतो बहिणीला सोडायला.
अच्छा,
तिथून सोडून तिथं आलो.
अच्छा, कराडवरून आणि राहायला सांगोलला आहे, म्हणजे एवढ्या लांबून तुम्ही इथे आलात. मावशी, किती भाकऱ्या बनतात दिवसाच्या?
भाकरी 700.
700 भाकऱ्या बनतात का? अच्छा, चपाती राहते का?
चपाती 600.
600 चपाती. चपाती पण सुद्धा असते आणि भाकरी सुद्धा. या ठिकाणी गरमागरम मस्त अशी चपाती आणि भाकरी बनवली जाते.
हॉटेल जय महाराष्ट्रामध्ये स्पेशल आपले VIP room आहे. VIP लोकांना फॅमिली सेपरेट आहे, कॉटेज आहेत आणि बड्डे पार्टी वगैरे मोठ्या प्रमाणात होतात येथे. आणि लोकांना चांगल्या प्रकारे जेवणाची आवडले आहे. लोक हॉटेलचा लोकांचा चांगला रिस्पॉन्स आहे.
तर या ठिकाणी आपण भरपूर काही गोष्टी सर्व केलेल्या आहेत. तर आपण प्रथमतः कुठून सुरुवात करावी जरा?
थाळी मटन स्पेशल आहे.
अच्छा.
आणि मटन स्पेशल बऱ्यापैकी लोकांना इथं मटन आवडतात. मटनापेक्षा आमचे बोकडाचे मटन, अख्ख्या बोकडा आपले इथं कापला जातो आणि बोकडाचं मटन इथं मिळते फ्रेश.
अच्छा, एकदम बोकडाचं फ्रेश असं मटन असतं. हा नल्लीचा पीस आहे. तर आपण टेस्ट करूया आणि बघूया कशी आहे याची टेस्ट. हे बघा, नल्लीचा पीस आणि मटन असं एकदम इझिली वेगळं होतं, म्हणजे मस्तपैकी असं कुक झालेलं आहे मटन. तर आपल्या लक्षात येत असेल, तर आपण टेस्ट करून बघूया मटन. खूप छान अशी टेस्ट आहे, मसाले एकदम परफेक्ट आणि छान असं शिजलेलं मटण आहे. परफेक्ट घरगुती छान अशा मसाल्यामध्ये यांचं मटण आहे या ठिकाणी. सुद्धा त्यांचा आहे, चुलीवर बनलेला रस्सा आहे. बघा किती छान असा थिक रस्सा आहे.
वाह, एकदम जत्रेतली आठवण,
किती काय
एकदम मस्त अशी टेस्ट आहे या ठिकाणी.
किती रेट चालेल चालेल.
मी नक्की रिकमेंड करेल, तुम्ही या ठिकाणी पंढरपूरला जाता वेळी हॉटेल जय महाराष्ट्र या ठिकाणी जरूर थांबून या फूडचा आनंद घ्या.
बाकी ऑनलाईन केले का? ऑनलाईन हां चालतं.
खूप छान आणि टेस्टी फूड आहे.
जेव बस ते VIP जा बस लवकर चल.
थाळीबरोबर मच्छीसुद्धा असते यांची, बिग वन स्पेशल चिलापी.
हां पेड नाही देणार.
बघा किती स्मूथ आणि फ्रेश मच्छी आहे. मस्त असे कुक झालेले आहेत कबाब,
बसा
एकदम स्मूथ आणि टेस्टी, एकदम मस्त असे मसाल्यामध्ये कबाब त्यांनी तंदूरमध्ये कुक केलेले आहेत. खूपच छान टेस्ट आहे. गाव पातळीला असे पदार्थ खूप कमी भेटतात, पण या ठिकाणी हॉटेल जय महाराष्ट्र या ठिकाणी सर्व प्रकारचे पदार्थ मिळतात. बिर्याणी असू द्या, तुमचं बटर चिकन, सर्व, जसे की सिटी लेवलचे तुम्ही मुंबई पुण्याला फूड जॉईन एन्जॉय करायचा विचार करत असेल तर तुम्हाला ह्या ठिकाणी मिळणार आहे हॉटेल जय महाराष्ट्र या ठिकाणी. या ठिकाणी आहे मलाई कबाब. बघा कशी मस्तपैकी चीज आणि मलाई याच्यावरती आहे. वेगवेगळे मसाले, वेगवेगळी टेस्ट, प्रत्येक ठिकाणी वेगवेगळा फ्लेवर, खूपच छान अशी टेस्ट आहे. मस्त एकदम मजेदार. टेस्ट करून बघा कसा आहे एकदम. तुम्ही तर नेहमी खाताच, पण एकदा टेस्ट करून बघा कशी आहे एकदम टेस्ट,
हो, नेहमी घेतो. क्वालिटी.
एक नंबर. या ठिकाणी खूपच मस्त असं यांनी फूड सर्व केलेलं आहे, खूपच टेस्टी. तंदुरीसुद्धा या ठिकाणी आहे, तर आपण तंदुरीसुद्धा टेस्ट करून बघूया.
चला जाऊ का? चला जाऊया.
भट्टीमध्ये तंदुरी, ग्रीन चटणी आहे त्याच्याबरोबर,
आहे की
ग्रीन चटणीसुद्धा एक नंबर आहे.
का?
बघूया पहाडी कबाबची टेस्ट. ग्रीन चटणीमध्ये डीप करून मस्तपैकी पहाडी कबाब.
हां बिल दिलं की पोरण.
वा,
चला चला ओके.
काहीतरी वेगळं आणि मस्त अशी टेस्ट. तर आता आपण मस्तपैकी फूडला एन्जॉय करूया आणि भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये.
हां हां पार्टी.
तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, MH food diary, महाराष्ट्राचे खाद्य संस्कृती, आणि नक्की व्हिजिट करा हॉटेल जय महाराष्ट्र, HP petrol पंपच्या अपोजिटला, विकळे फाटा, पंढरपूर रोडला.
24 5 झालं. 24,500 रुपये जेवणात फक्त, बाकी नाही जेवण ते सगळं त्यांनी. हां दाखव जेवणात.
धन्यवाद.